अ, नमस्कार मित्रांनो, कसे आहात आपण? आपले पुन्हा एकदा नव्या व्हिडिओमध्ये, नव्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे, अभिनंदन आहे. मित्रांनो, आज मी परत भाकरवाडीचा शंकरपट बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आलेलो आहेत. अ, मित्रांनो, भाकरवाडीला हा दोन दिवसाचा कार्यक्रम आहे शंकरपटाचा, बैलगाडी शर्यतीचा हा अ, दोन दिवसाचा कार्यक्रम आहे आणि आज या ठिकाणी दुसरा दिवस आहे शंकरपटाचा. आणि मित्रांनो, कालच्यापेक्षा आज भरपूर लोक शंकरपट बघण्यासाठी आज अ, या ठिकाणी आलेले आहेत आणि भरपूर गर्दी आज या ठिकाणी झालेली आहे. तर मित्रांनो, चला कोणताही उशीर न करता या ब्लॉगच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला भाकरवाडीचा बैलगाडा शर्यत आणि शंकरपट दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, आपण या रस्त्याने इथं आलो शंकरपट बघण्यासाठी, बैलगाडा शर्यत बघण्यासाठी या रस्त्याने आलो आणि भाकरवाडीमधून हा रस्ता येतो बघा. आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणावर मोटरसायकल या ठिकाणी उभा आहे आणि या सगळ्या मोटरसायकली इथं बैलगाडा शर्यत बघण्यासाठी आलेल्या आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी पण बघू शकता खाली तुम्ही किती पिकअप टेम्पो उभे आहे बघा. आणि इकडे बघू शकता या रस्त्यानं चौकड गाड्या उभा आहे आणि भरपूर गर्दी आज इथं बैलगाडा शर्यतीमध्ये बैलगाडा शर्यत बघण्यासाठी झालेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आता या रस्त्याने तिकडं समोर जायचं आहे आणि समोर जाऊन आपण बघू आता अ, क- कशा प्रकारे हा बैलगाडा शर्यत चालू आहे ते. तर मित्रांनो, आपण आता धावपट्टी समोर आलेलो आहोत बघा. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे आणि चौकडे आपल्याला इथं टेम्पो आणि बैल वगैरे पाहायला मिळतात. तर मित्रांनो, हे इथं समोरच बघा ही धावपट्टी बघा आणि समोर बघू शकता तुम्ही ती एक जोडी धावत आली बघा आता. तर असा हा शंकरपट इथं चालू आहे, बैलगाडा शर्यत इथं चालू आहे भाकरवाडीमध्ये. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आताच ही पट्टी धावली बघा, पट्टीवर धावली ही जोडी. तर मित्रांनो, या ठिकाणाहून बघा आता जोडी सोडली जाते इथं पटावर. तर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, बघू शकता आता तुम्ही दोन खिल्लार या ठिकाणी आता लगेच आता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी ही धावपट्टीवर धावणार आहे ही जोडी. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो की किती खतरनाक जोडी या ठिकाणी आता.
हा, हे काय सडक घ्या, काय सडक सडक घेऊन व्हा.
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही आता लगेच ड्रायव्हर बसला बघा आता गाड्यावरती. आणि आता बघू शकता तुम्ही किती खतरनाक ही जोडी आहे आणि एकदम खतरनाक धावते बघा तुम्ही आता. तर बघू शकता मित्रांनो, अशी पब्लिक या ठिकाणी आहे. तर पहा, सोडा लवकर भावानो. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही किती खतरनाक एकच आहे, त्याला दोन चार दोन दोन. तर मित्रांनो बघा, सहा सेकंद पंच्याहत्तर पॉईंट काढले बघा त्या जोडीना. तर मित्रांनो, आता ह्या नवीन जोडीचा नंबर लागला, बघू शकता तुम्ही. आता हे काळे बैल आहे, पहिले बैल आपण बघितले ते पांढरे होते, खिल्लार होते, आता हे काळे आले. तर बघू शकता अशी जोडी आहे. आता ही पटावर राहण्याची बघा आपल्याला आता चालणं जुपीनं चालू आहे यांना. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही असा हा भाकरवाडीचा बैलगाडा शर्यत चालू आहे.
तर हे भैया पहा, हे भैया पण आले आता या ठिकाणी पट बघण्यासाठी. आदाब आदाब. तर बघू शकता मित्रांनो, आता ड्रायव्हर बसला, खोसली त्यांना चड्डी. आता बघू शकता तुम्ही, आता बघा किती खतरनाक आणतो तो. आणि महाराष्ट्र केसरीमध्ये आणलेलं आहे त्यांना, महाराष्ट्र केसरीचा ड्रायव्हर येतो. आणि ही जोडी माहिती नाही, या जोडीचं काय आहे, काय आहे, कुठून आली काय माहिती मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही.
एक व्हिडिओ म्हणा सत्तर वर्ष असतात.
तर बघू शकता मित्रांनो, तर असा हा बैलगाडा शर्यत चालू आहे भाकरवाडीचा. तर बघू शकता मित्रांनो, किती मेहनत करावं लागते या लोकांना पटावर आणण्यासाठी. अरे अंगावर येईल बाबा इकडं. तर बघू शकता मित्रांनो, बघा या गाड्यावर बघा कसा बसला ड्रायव्हर, किती जीवावरचं काम आहे. तर आता आपण मागून जाऊ. तर पहा असं सिस्टम आहे मित्रांनो. आणि हे बाबांना आणलं, हे दुसऱ्या गाडा आणला, आता त्यांचा नंबर याच्यानंतर. तर बघू शकता मित्रांनो, आता बघू आपण एक खतरनाक जोडी, आता ही काळी जोडी आहे बघा. आणि ही आता बहुतेक सहा सेकंदवर, पाच सहा पाच. तर मित्रांनो बघा, आता लगेच काही मिनिटामध्ये, एका मिनिटामध्ये आता हे सुटणार आहे.
कोरीचे.
माग जाग नाही का?
तर दुराना नाही आहे आता, बरोबर उभं राह नाही यार.
पाच घेणार आहे.
हे पाच घेणार आहे.
हा असं सांगा.
हा हा ते लय मोठे घेणार आहे आता. ते पाना लय मेहनत करू लागले ते, यांचा नंबर येणार आहे बहुतेक. आरबाळ्यावनी काहीच नाही होत मित्रा, एक नंबर जोडी.
अजून बकासूर लावायचा इथं देव.
ब बकासूरला पण घेऊन आपण. पहा मित्रांनो, किती वळवळ करू लागला, लय चरबी या बैलाच्या मध्ये बरं का. पहा तुम्ही, खतरनाक बैल आहे. तर बघू शकता तुम्ही. अरे सोडा भावानो. एक मिनिट हा, एक मिनिट. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता, आता दुसरी जोडी आपण बघू लागलो बघा. आणि तिथं तयारी चालू आहे तिची पटावर सोडण्यासाठी. तर बघू आपण आता ही जोडी कशी धावते ते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं वातावरण आता या ठिकाणी शंकरपटामध्ये. सहा सेकंद सोळा पॉईंट. तर असा हा शंकरपट चालू आहे भाकरवाडीचा.
सहा सेकंद सोळा पॉईंट. टोकन घेऊन जा
तर मित्रांनो, ही नवीन जोडी आली बघा, तुम्ही बघू शकता कशी धावत येऊ लागली. तर बघू शकता तुम्ही किती खतरनाक जोडी.
आता आलेली जोडी पाच सेकंद एक्क्याऐंशी पॉईंट.
गेली वर डोंगराकडे धावत.
मिस्त्री तळेगावकर.
तर मित्रांनो, असा हा भाकरवाडीचा बैलगाडा शर्यत शंकरपट होता. आणि मित्रांनो, दरवर्षी या ठिकाणी दोन दिवस बैलगाडा शर्यतीचं आयोजन करतात भाकरवाडीचे लोक. आणि मित्रांनो, या ठिकाणी ज्या गाड्यांचा ज्या बैलांचा नंबर येतो त्यांना या ठिकाणी बक्षीस दिलं जातं. एकवीस हजार, काही ना अकरा हजार, काही ना पंधरा हजार असे बक्षीस या भाकरवाडीच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि जवळपास चाळीस ते बेचाळीस लोकांना या ठिकाणी बक्षीस मिळणार आहे, जे ज्यांचे नंबर येणार आहे. आणि तर बघू शकता मित्रांनो, आपण आता पार्किंगमध्ये ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी गाड्या पार्क केलेल्या आहे, बैल वगैरे बांधलेले आहे, त्या ठिकाणी आपण आहोत. आणि पाठीमागं बघू शकता तुम्ही असे बैल वगैरे या ठिकाणी आहे. तर अ, मित्रांनो, तुम्हाला हा भाकरवाडीचा बैलगाडा शर्यत कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यानंतर आपण पुन्हा भेटू अशाच एका नव्या ठिकाणी, अशाच एका नव्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, अ, जय महाराष्ट्र.